काल आता आपण बोलताना असं म्हटलं की कालचा जो मोर्चा होता तो आमच्या काळजावर ठेच लागणारा मोर्चा होता. त्या मोर्चाकडे तुम्ही कसं बघताय आणि हा मुद्दा परत येणार नाही अशा पद्धतीची भूमिका आपण घेतली?
नाही, हे बघा, मोर्चा ज्यांनी काढला, ज्यांच्या सासऱ्याच्या हातामध्ये तीस बत्तीस वर्ष सत्ता होती, त्यांच्या काळात ही डिबेंचरची पद्धत सुरू झाली. त्या त्यांच्या सूनबाई नेतृत्व करतायत आणि बाकीचे जे नेतृत्व करतायत ते पाच वर्ष इथं संचालक म्हणून होते, ते पराभूत झालेले होते. त्यांच्या काळात ही डिबेंचर्स काढण्यात आलेले आहेत. म्हणजे अशा ढोंगी माणसांच्यामुळं लोकांना खरं काय खोटं काय कळतंय. मी म्हणतो की बाबा यावर्षी नफा प्र जास्त झाला म्हणून जास्त डिबेंचर्स काढणे खरं आहे, परंतु त्याबरोबर इतिहासात नव्हता तेवढा आज त्यांनी दुधाचा फरक दिलेला आहे दोन रुपये पंचेचाळीस पैसे. हा कधीच आत्तापर्यंत दिला नव्हता. दूध फरकही दिलेला आहे आणि डिबेंचर दिलेला आहे. आता माझं आणि बंटी पाटलांनी आज भावना व्यक्त केल्या, हा मुद्दाच येऊ नये, त्याच्यासाठी मुद्दा येतो हो. सात रुपये ऐंशी पैसे त्याला टक्के व्याज द्यायचं वर्षाला त्या डिबेंचरला, आणि काही वर्षांनी शेअर्समध्ये रूपांतर झाल्यावर त्याला अकरा टक्के व्याज द्यायचं आणि आयुष्यभर त्याची जोखीम पत्करायची. त्यापेक्षा काय इन्कम टॅक्स थोडा भरायला लागतं भरायचं, त्यांना काय द्यायचं देऊन टाकायचं आणि आपल्याला डेव्हलपमेंटसाठी काय निधी निघत असेल तो काढायचा. अशी पद्धत करून आपण संपवलं पाहिजे असं या मताचे आम्ही आहोत. आणि आज
म्हणजे विरोध विरोध नकोच म्हणून ही भूमिका आहे काय?
नाही विरोध नाही, दरवर्षी दरवर्षी ते समाजात ते आता काय झालं आहे, वाढावा दूध मिळत होता त्यांना, त्यामुळे त्यांची की नाही दहा टक्के बारा टक्के जे वाढ देत होते म्हणजे ते दूध फरक तो आता बसेना झाला आहे.
सभासदांच्या हितासाठी जनरल बॉडीला.
मग त्यांच्याही काही अडचण झाल्या. मी शेतकऱ्यांच्याही सुद्धा आज सकाळी शिष्टमंडळाची भेट घेतली, त्यांनी आपले योग्य मत मुद्दे मांडले.
बऱ्याच बऱ्याच संस्था म्हणतात की debencher कट करून घ्यावा, अशा सुद्धा काही संस्था.
आता त्याबद्दल आम्ही काय करतो, आता आता आमची एक कमिटी नेमतोय, मी मगाशी नावं सांगितली, त्या कमिटीनं दोनशे दिन बसावं. डिबेंचर्स घेतल्यामुळे संस्थेचा काय फायदा आणि डिबेंचर घेतल्यावर संघाचा काय फायदा, डिबेंचर न घेतल्यामुळे यांचा काय तोटा, डिबेंचर न घेतल्यावर संघाचा काय तोटा, ही मतं मांडायची आणि सगळ्यांना पाठवायचं आणि त्यांनी सांगायचं डिबेंचर घ्यावं का न घ्यावं, एवढं दोन वेळीत आम्हाला सांगायचं.